वर नाही, पण पूर्ण वेळ धम्मप्रचारक आहे. आणि बुद्धविहारामध्ये राहण्याची सोय करा. आणि बुद्धविहारामध्ये माझ्या जेवणाची मला समजा आता दोन भाकरीची भूक आहे एका टाइम, तर होतं तसं. तर मी माझ्या आयुष्यामध्ये मी संवाद साधत असताना माझ्याकडून कोण दुखवलं जाता कामा नये. बुद्ध धर्मच असा आहे की समोरच्या माणसाला आनंद देणं आणि स्वतः आनंद राहणं, चांगला माणूस बनणं म्हणजे बुद्ध धर्म. धम्माचं खरं प्रयोजन जे आहे, धम्माचं प्रयोजन जे आहे, चांगला माणूस बनणं, नैतिक मूल्यावर आधारित माणूस, कुटुंब, समाज, राष्ट्र आणि जगाची पुनर्स्थापना करणं, जगाचं संचलन होणं म्हणजे धम्माचं प्रयोजन आहे. आणि माझ्याकडून एखादा माणूस म्हणून मी माझ्या आदरणीय धम्मचारी प्रज्ञारक्षित यांच्याबरोबर चर्चा करत असताना माझ्याकडून एखादा जाणीवपूर्वक नाही, चुकून बोलता बोलण्याच्या वघामध्ये एखादा चुकीचा काय अपशब्द म्हणता येत नाही, पण चुकीचं बोलला तर मी तुमच्या त्यांचे साऱ्यांच्या वतीनं मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो लक्षात. आणि जे जे झालेलं आहे ते जे जमते जे आहे ते सोडून देऊया, टाकून देऊया. मग आता ते वापरायचा अर्थ नाही, जे चांगलं आहे. कारण याच्यासाठी एक उदाहरण देतो मी की दोन बौद्ध धम्माचे प्रचारक तुमच्या आणि माझ्यासारखे दोन बौद्ध धम्माचे प्रचारक निघालेले असतात, वाटेत एक डोंगर असतो, बौद्ध भिक्खू झालाच असतो, द्यायचं असतं आणि जे फटणारा मुद्दा आहे तो पुढे घेऊन जाऊया. आणि माता रमाईच्या जयंती, माझा दुसरा एक असं रमाईच्या जयंतीच्या निमित्तानं खरं तर त्यांना अभिवादन करत असताना मला कालच मी त्या महोत्सवात म्हटलं होतं की रमाईच्या वेदनेचं, त्यागाचं, कष्टाचं गाणं मी गाऊ तरी कसा, रमाईच्या वेदनेचं, कष्टाचं, त्यागाचं गाणं मी गाऊ तरी कसा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या प्रज्ञा सूर्याची वात म्हणून जळणाऱ्या रमाईच्या वातेचा प्रकाश मी तुम्हाला दाखवू तरी कसा, दलित, शोषित, कष्टकरी, उपेक्षित बहुजन समाजाच्या उघड्या नागड्या देहावरती समतेच्या आणि ममतेची पांघरून घालणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या निळ्या आभाळाची सावली असणाऱ्या रमाईची माया मी शब्दात व्यक्त करू तरी कसा. आणि मानवतेची आई.